हे काय चाललंय, काय चाललंय?
काही झालं नाही, तुम्ही घरी जा बरं.
बरं झालं तुम्ही आईलात ते. लय गुणगान गात होतात ना लेकीचे. आता विचारा विचारा तुमच्या पोरीला, बाहेर एका पुरुषाबरोबर काय करत होती ती?
हो. काय? का- काय बोलताय तुम्ही?
अहो मिनी नुसती बोलते, पण ही तुमची पोरगी बोलतच नाही. नुसता विश्वास नाही गमावला तिनं, अंगावरचे सगळे दागिने गमावले. कुणाला दिले ते विचारा ना तिला.
मुक्ता बाळा, अगं काय म्हणतात इंद्राताई?
त्या काही म्हणू देत. पुरू, अरे आपल्याला माहिती ना आपली मुलगी कशी आहे, ती काही चुकीचं करणार नाही. इंद्राताई, काही वेडवाकडं बोलू नका माझ्या मुलीला, प्लीज. आणि मुक्ता, जे काय आहे ना ते खरं खरं तू आता सा- सांगून टाक. हा, म्हणजे वेळ आली तेव्हा सांगून टाक. वेळ आली की ती सांगेल, आणि काहीतरी कारण असेल, असणारच.
अहो मग काय कारण आहे ते आम्हाला तरी कळू दे ना.
असं कात्रीत नका पकडू तिला. वेळ आली की सांगेल ती.
मग असं समजा की आता ती वेळ आली आहे. ए पोरी, जे काय असेल ते स्पष्ट सांग, नाही तर आता तुझे आई बाबा आलेच आहे, आत्ताच्या आता ही बॅग घेऊन चालते हो इथून. हो चालते. आज बाहेरच्याला दागिने the less, उद्या अख्खं घर विकशील.
नको तेव्हा तोंड चालतं तुमचं आणि आता गरज आहे तेव्हा शांत.
सागऱ्या.
थांब आई, ज्या व्यक्तीने या घरची अब्रू सांभाळली आहे ती या घरची सून या घराबाहेर जाणार नाही.